सोमवारी घटस्थापना होत असून महिलांसाठी खास करून गरबा दांडियाचं प्रशिक्षण amaravatiत आयोजित करण्यात आलं आहे. सोमवारी घटस्थापना होत असून नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. दरम्यान महिलांसाठी खास करून ठिकठिकाणी गरबा दांडियाचं प्रशिक्षण देण्याचं काम शेवटच्या अंतिम टप्प्यात आलं आहे. अनेक महिला दांडिया गरबा खेळण्याकरता उत्सुक असल्यानं आयशा टावरमधील ग्राउंड हॉलमध्ये प्रशिक्षक रीना तायडे या महिला आणि मुलींना गरब्याचं प्रशिक्षण देत आहेत. या प्रशिक्षणाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तर दुसऱ्या ठिकाणी कृषी भवनात शीतल अभय देशमुख या प्रशिक्षण देत आहेत. इथं सुद्धा महिला आणि मुलींची गर्दी पाहायला मिळते आहे. दर्यापूर तालुक्यात पावसाचं प्रमाण दरवर्षी जास्त असल्यानं नवरात्रोत्सवावर थोडा फरक पडणार आहे. हाताला काम नाही आणि शेतात पाणीच पाणी असल्यानं मजुरी मिळत नाहीये. अशातच नवरात्रोत्सव आहे, मात्र याचा उत्साह जसा पाहिजे तसा दिसत नाहीये. बाजारात जी आवक जावक हवी आहे ती सुद्धा नाहीये. खऱ्या अर्थानं गरबा दांडिया बघण्याची मजा गुजरातीपुरा भागात पाहायला मिळते. इथं गुजराती समाजातर्फे आयोजित गरब्याला बघ्यांची गर्दी असते.
आज दर्यापूर शहरात सर्वत्र गरबा नवरात्र उत्सव हा उत्सव खूप अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. या गरबा नवरात्र निमित्त मी गरबा शिकवण्याचे काम आपल्या महिलांना करत आहे. या महिलांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा त्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करत आहे.